नमस्कार, कशा आहात सगळे? आज आपण करणार आहोत आलू पालक, लसूणी आलू पालक. त्यासाठी बटाटा आपण हे करून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे. त्यामध्ये लसूण भरपूर अशा लसूण, कांदा आणि टॅमॅटो. फोडणीसाठी आपल्याला तिखट लागेल, धनिया पावडर लागेल, हळद आणि जिरं, आपले हिंग आणि सुक्या मिरच्या फोडणीसाठी दोन. हे बघा, आणि आपला हा पालक. आता आपण कढई ते तापत ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. हे बघा, सुनबाई बनवतात माझी रेसिपी ही. माझा सध्या उपास आहे ना, त्यामुळे सुनबाई जेवण करतायत. मी थोडीशी लांबच आहे जेवणापासून. तर आज हिरवं कलर आहे ना, म्हणून हिरवी भाजी करते. हे बघा पालक आपली. आता आपण मिरची देऊया फोडणीला पहिली. जिरं, हिंग आणि लसूण. तर आता व्यवस्थित आपण परतून घेऊया. जिरा पण भरपूर टाकले ती बघा, जिराही भरपूर टाकले तिने आणि लसूणही भरपूर टाकले. ते फोडणी व्यवस्थित झालेली आहे बघा. त्याच्यात आता आपण कांदा टाकायचा, तोही व्यवस्थित आपण परतून घेऊया. कांदाही व्यवस्थित आता परतून झालं आपलं. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची,
ओके.
आपल्याला पाहिजे तसं तिखट टाकून घ्यायचं.
ठीक आहे. ओके.
थोडीशी धनिया पावडर. आता परत हे मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊया. मसाले पण व्यवस्थित शिजलेत, कांदाही व्यवस्थित शिजले. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आणि थोडंसं आधी मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो पण पटकन शिजेल. तर व्यवस्थित आपण परतून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. आता आपण झाकण काढून घेऊया. व्यवस्थित कलर आलेला आहे बघा, व्यवस्थित छानपैकी कलर आलेला आहे आपला भाजीला. आता आपण त्याच्यामध्ये पालक टाकून घेऊया.
तोही व्यवस्थित परतून घेऊया आपण. घेतलेला आहे. आता त्याच्यावर आपण परत झाकण ठेवूया 2 मिनटासाठी आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं, पाणी नाही खाली, त्यामुळे हलवलं ना तर करपलं की नाही ते आपल्याला समजेल. खाली लागली नाही पाहिजे भाजी आपली. काढून घेऊया. मध्ये एक दोनदा आम्ही हलवलं ते एका वाफेवरतीच ते पाणी सुटतं. आणि भाजी पण पालक आहे ना, ती पालकाला पण असं पण पाणी सुटलेलं सुटतं. तर त्याच्यावर आपण बटाटा टाकून घेऊया. तोही व्यवस्थित परतून घेऊया आपण. आता आपली भाजी झालेली आहे. त्याच्यात थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. मगाशी थोडंसं टाकलेलं आहे ना आपण, म्हणून आता थोडंसं टाकूया. तर परतून घेऊन परत झाकण ठेवूया आपण. तर बटाटा शिजलेला आपला आणि पालकची भाजी तर लगेच शिजते, म्हणून परत 2 मिनटासाठी ठेवून आपण आता आपण झाकण काढून घेऊया. मस्तपैकी भाजीचा कलर आलेला आहे, छान भाजीचा कलर आलेला आहे. झाली आपली भाजी शिजून झालेली आहे. गॅस बंद केला आहे आपण. आवडली का रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.